मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी पुळूज इथं भेट देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची विचारपूस केली व अधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधला. सरसकट पंचनामे करण्यास यावेळी सांगण्यात आलंय. यावेळी नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार राजू खरे उपस्थित राहून विचारपूस केल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
नव्हतं मोहळा मंत्री महोदय तिथे त्यावेळेला. आता आपल्या भागामध्ये मी आता पुळूजमध्ये आहे, पुळूजमध्ये. हॅलो हॅलो, मी आता पुळूज गावामध्ये आहे. इकडे मी अशी गावं भेट देतो आता आपली. तर काल आपल्या त्या मीटिंगमध्ये असा निर्णय झाला की प्राण साहेबाला विचारा तुम्ही की आता हे जे बाकी आता उडीदवाला पुन्हा मका गहू जे आले, ही सगळी पिकं आपल्यात आली, पण द्राक्ष मोठ्या प्रमाणामध्ये त्या बागेचं नुकसान झालेलं आहे. तर ते कोकणामध्ये आंब्याचं असंच नुकसान झालं होतं. तर त्या संदर्भामध्ये त्यावेळेस तिथं नुकसान भरपाई आंब्याला मिळत नव्हती. मग त्यानंतर ना त्यांनी एक सर्वे केला आपल्या कृषी विद्यापीठाकडे आणि सर्वे रिपोर्ट शासनाला सादर केला आणि त्यानंतर ना तिथल्या बागायतदार आपल्या आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई शासनाने दिली. तोच नाही. हा हा, तर तो निकष ऐका ना, जसा तो आंब्याला ते नुकसान भरपाई दिली तशीच इथं आपल्याला द्राक्ष बागायतदारांना आपल्याला नुकसान देता येते. तर मंत्री महोदयांनी प्रांत साहेबाला सांगितलं की तुम्ही याचा एक कृषी विभागाला ही द्या, म्हणजे पत्र लिहा आणि कृषी विभागाचा अहवाल मागून म्हणजे त्यांचा पंचनामा करा. कारण काय आहे, हा हा हा.